मित्रांनो, अमरावती कारागृहात बंदिस्त आरोपीच्या वाढदिवसानिमित्त त्याच्या मित्रांनी शनिवारी सुपर हायवेवरून कारागृहात बॉम्ब सदृश वस्तू फेकून वाढदिवस साजरा केला. मित्रांनो, अशा घटनेला आळा बसण्याकरिता पोलीस व कारागृह प्रशासनाने कारागृहाच्या आतील व बाहेरील सुरक्षेत वाढ केली असून सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे काम सुरू केले आहे. तसेच तुरुंगाच्या पाठीमागील झाडी आणि जंगलात जाण्यास नागरिकांना सक्त मनाई करण्यात आली असून पोलिसांची गस्त वाढवण्यात आली आहे. मित्रांनो, अमरावती कारागृहात फटाके फोडण्याच्या घटनेची राज्य पातळीवर गंभीर दखल घेण्यात आली असून सोमवारी नागपूर कारागृह प्रशासन पूर्व विभागाच्या डीआयजी स्वाती साठे यांनी अमरावती कारागृहाच्या सुरक्षेचा आढावा घेत काही सूचना कारागृह अधीक्षकांना दिल्या. त्या अनुषंगाने कारागृहात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे काम तातडीने सुरू करण्यात आले आहे. तसेच पोलीस दलामार्फत कारागृहाभोवती गस्त वाढवण्यात आली असून वॉकी टॉकी यंत्रणा बसवण्यात आली आहे. मित्रांनो, यापूर्वी केवळ एकच गार्ड मागील बाजूस तैनात होता, परंतु यापुढे तीन कर्मचारी तैनात राहणार आहे. सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची रेंज बायपास पर्यंत वाढवण्यात आली आहे. तेथून येणाऱ्या जाणाऱ्यांवर सतत नजर ठेवली जाईल. संपूर्ण परिसर सीसीटीव्हीत कैद झाला आहे आणि दर तासाला अपडेट घेण्याचे आदेश संबंधितांना देण्यात आले आहे, असे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सांगितले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.